येलूर तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे महाडिक कुटुंबियांच्या वतीने इफ्तार पार्टीचे नियोजन केले होते. मुस्लिम धर्मियांचा अतिशय पवित्र असा समजला जाणारा हा सण म्हणजे रमजानचा महिना. यापैकी आजचा 27वा रोजा हा अतिशय पवित्र समजला जातो. त्यानिमित्त येलूर तालुका वाळवा येथील महाडिक कुटुंबियांच्या वतीने गेली 20-22 वर्षांपासून इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. गावातील सामाजिक सहिष्णुता आणि सामाजिक एकोपा टिकवण्याचं काम सातत्याने या येलूरमध्ये महाडिक कुटुंबीय करत आहे. 7,500 लोकसंख्येच्या या गावामध्ये विविध धर्मीय लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतात. यासाठी स्वर्गीय PR Mahadik आबा, स्वर्गीय शामराव भाऊ, स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक व खासदार धनंजय महाडिक यांच्या सहकार्यातून व आशीर्वादाने या ठिकाणी सातत्याने येलूरमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. परंपरेप्रमाणे रविवार दिनांक 7 रोजी पुष्पलता राजन महाडिक परिवाराच्या वतीने महाडिक हाऊसमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले असल्याचे माजी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक यांनी सांगितले. यावेळेस DG Mulani पाणीपुरवठा संस्थेचे भगवानराव जाधव, विजय पाटील, येलूर व परिसरातील मुस्लिम बांधव भगिनी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आज पण आमच्या घरी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. गेले 25-30 वर्ष झालं आमच्या घरी हे वर्षाला कार्यक्रम होतोच आणि आज 27वा त्यांचा रोजा आहे. त्यानिमित्ताने सगळे महिला पुरुष सगळेच आलेले आहेत आणि वर्षाला ते आम्हाला असं प्रतिसाद देतात. छान वाटतं आमच्या घरी आले की अशा पार्टीला. धन्यवाद.
येलूरमधील मुस्लिम समाजाकरता आज महाडिक परिवाराच्या वतीनं या ठिकाणी दावत इफ्तारचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गेले कित्येक वर्ष गावात सामाजिक बांधिलकी जपण्याकरता आणि सर्वधर्म समभाव बंधुता टिकवण्यासाठी वेगवेगळ्या धर्मियांचा ज्या ज्यावेळी उत्सव असतो, सण असतो, त्यावेळी आम्ही यामध्ये पुढाकार घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. स्वर्गीय प्यार महाडिक आबा असतील, स्वर्गीय नानासाहेब महाडिक असतील, त्याचबरोबर ज्यांच्या आशीर्वादानं आम्ही गावामध्ये काम करत आहोत ते सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष आमच्या परिवाराच्या वतीनं ह्या आमच्या महाडिक हाऊसमध्ये इफ्तार पार्टीचं आम्ही आयोजन करतो आहे. सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहतात, भगिनी उपस्थित राहतात.
आणि या ठिकाणी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन ते येतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आज प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे नेते आणि सांगलीमध्ये महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघाचे नेते व ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं ते सांगली अर्नरचे नेते सन्माननीय DG साहेब प्रामुख्याने उपस्थित आहेत. MG Mulani साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या गावचे सन्माननीय दादासाहेब जाधव असतील काका, त्याचबरोबर अभिजित पाटील असतील, भगवानराव जाधव अप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर धनाजीराव महाडिक असतील, आमचे धनाजीराव गायकवाड असतील, स्नेहल जाधव आहेत या ठिकाणी, प्राध्यापक सुरेश जाधव साहेब आहेत, नरेंद्र गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, दिगंबरराव ठोंबरे, सतीश पाटील भाऊ, ही सर्व पदाधिकारी सगळे उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या या पवित्र महिन्यासाठी आणि त्याचबरोबर येणाऱ्या ईद उल फित्र म्हणतो म्हणजे रमजान ईदसाठी आम्ही त्यांना या ठिकाणी आमच्या गावच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो.